नाशिक शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रतन चावला यांनी 65,000 पत्र शिक्षकांच्या निवासस्थानी पाठवले. खरं तर रतन चावला हे सामाजिक कार्यकर्ता म्हणून नेहमीच अग्रेसर असतात. शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या समस्या भेडसावणाऱ्या या समस्याचं निवारण होत नसल्यामुळे ते आता शिक्षण मतदारसंघातील अपक्ष उमेदवारी म्हणून निवडणूक लढवणार आहेत. फक्त शिक्षकांच्याच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या देखील समस्यांसाठी एक अजेंडा घेऊन ते आज उमेदवारी करताय. सिंगापूरमध्ये ज्या शाळा सरकारी आहेत त्या देखील राज्यात देखील सुरू व्हाव्यात अशी त्यांची प्रथम मागणी आहे. शिक्षकांना येणारा खर्च 8% ऐवजी 15% करावा अशी त्यांची मागणी आहे. अशा विविध शिक्षकांच्या समस्यांवर त्यांना योग्य न्याय मिळावा आणि त्यांना मोफत कुठलाही खर्च नसताना मंत्रालयात त्यांचं काम करून देणं असं आव्हान अपक्ष उमेदवार रतन चावला यांनी केलंय. पहा नक्की काय बोललेत अपक्ष उमेदवार रतन चावला.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझी ही जी लढाई आहे ही शिक्षकांकरता आहे आणि लढाई लढत असताना किंवा जीवनात कोणती लढाई लढत असताना समोर किती मतदार असले तरी आपण आपली जी हिंमत आहे ती सोडायला नसते. तर मी माझी हिंमत काय सोडलेली नाही. सर्वजणांनी आपल्या आपल्या पर्यायाने निवडणूक लढणार आहे, मी पण आपल्या पर्यायाने निवडणूक लढणार आहे. माझ्या या निवडणूकमध्ये जे मुद्दे आहे ते शिक्षकांचे खास मुद्दे आहे. सर्वप्रथम जे शिक्षकांना इतर कामांकरता इलेक्शन झाली, सर्वे झाला, याच्याकरता जे कामावर लावतात, मी सर्वप्रथम ते बंद करणार आहे. आणि मी उद्या निवडणूक अधिकारीलासुद्धा एक पत्र देणार आहे की पाचही जिल्ह्यांचे जेवढे शिक्षण अधिकारी आहे त्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व शाळांमध्ये जाऊन शिक्षक हजर आहे की नाही आहे पहिले ते त्यांनी आढावा घ्यावा. कारण की मतदार लोकांनी आपल्या संस्थांचे सर्व शिक्षकांना मागील 2 महिन्यापासून या कामाला लावलेले, ज्याच्यामुळं आमचे जे भविष्याचे विद्यार्थी आहे, जे भविष्य आमचं भारताचं भविष्य आहे, त्यांच्यावर मोठं परिणाम पडू राहिलं. तर सर्वप्रथम याच्यावर बंदी आणावा किंवा याच्यावर जे काय नियमानुसार कारवाई करायची ते करा. त्याच्यानंतर माझा दुसरा जो प्रश्न राहणार आहे तो राहणार आहे इंग्लिश मीडियम स्कूलचे नॉन ग्रँट शाळांचे टीचर्सचं. कारण त्यांना अल्पसं पगार भेटतो, त्याच्यामुळं त्यांची दमछाक होती आणि त्यांना त्यांचं जीवनयापन करण्याकरता पुरेसर पैसे भेटत नाही. म्हणून ते कधी या शाळामध्ये, कधी त्या शाळामध्ये, कधी त्या शाळामध्ये ते काम करत राहतात. ते परमनंट नसल्यामुळं किंवा त्यांना एक जागेवर काम मिळत नसल्यामुळं तिथलं जो आमचा विद्यार्थी आहे त्या विद्यार्थीच्या गुणवत्तावर फरक पडतो. जर हिसाब केलं तर पहिलीपासून ते दहावीपर्यंत त्या मुलाचे 8 ते 10 टीचर बदली होतात, ज्याच्यामुळे जे सर्व गुण आमच्या विद्यार्थ्यांमध्ये यायला पाहिजे ते होत नाही. त्याच्यामुळं जी आपल्याला अपेक्षा आपल्या मुलांकडून भविष्याची राहती तर त्याच्यामध्ये कसे प्रकारे आमचे जज होणारे, आमचे नेते होणारे, आमचे डॉक्टर होणारे किंवा आमचे बाकी इतर संस्थांमध्ये जे आम्हाला लागणारे आम्हाला जे मनुष्यबळ आहे ते कसं तयार होणार आहे. त्याच्यामुळं त्या शिक्षकांना अर्धी पगार तरी देऊन ते कोणते म्हणजे त्या प्रकारे त्या शाळामध्ये स्थायी तरी राहील, बाकीची जी पगार असेल ते संस्था चालकांनी द्यावा, हे माझा सर्वात मोठा मुद्दा राहील. दुसरा मुद्दा राहणार आहे 10, 20, 30. महाराष्ट्रात सर्व जेवढे पण क्लास 3, क्लास 4 कर्मचारी आहे त्यांना प्रत्येक 12 वर्षांनी, 24 वर्षांनी आणि 36 वर्षांनी पगारवाढ होती. पण शिक्षण क्षेत्राचे जे प्यून आहे आणि किंवा जे 3 क्लास 4 क्लास जे जेवढे पण आमचे हे जे आहे कर्मचारी त्यांना पगारवाढ होत नाही. तर माझं सर्वप्रथम ती पण मागणी राहणार आहे की त्यांचे 10 वर्षानंतर पगारवाढ व्हावं, 20 वर्षांनी व्हावं आणि 30 वर्षांनी व्हावं, जेणेकरून त्यांना ज्या प्रकारे सर्व महाराष्ट्र राज्याचे इतर कर्मचाऱ्यांना भेटतं त्याला पण भेटायला पाहिजे, ही माझी सर्वप्रथम माहिती असेल. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठा जे मुद्दा आहे, प्रत्येक बजेटमध्ये 8% हे शिक्षणाकरता ठेवलं जातो, पण अक्षरशः त्याचा खर्च 3-4 टक्क्याच्या पुढं होत नाही. मी आणि माझा सर्वात जास्त प्रयत्न राहणार आहे का शिक्षणाचा खर्च 15%वर न्यावा. कारण आजही जर तुम्ही महाराष्ट्राची सर्व शाळा चेक केल्या तर त्या शाळेला भिंती नसतात, आमच्या मुलींना लघवी करायला शौचालय नसती, आमच्या पोरांना खेळायला ग्राउंड नसतो, आमच्या पोरांना खेळण्याकरता साधन नसतो आणि सर्वात जास्त आम्हाला त्या शाळामध्ये खडू आणि डस्टर आणि चटायासुद्धा नसतात किंवा बेंचसुद्धा नसतात. सर्वप्रथम जर वित्त बजेटमध्ये आम्ही 15% जर त्याला करून घेतलं का हे सर्व सुविधा आणता येईल. आणि आम्हाला पण इतर देशांमध्ये ज्या प्रकारे सिंगापूर आणि इथं जे शाळा आहे त्या शाळा आम्हाला आमची सरकारी करता येईल आणि आमचे मुलं जे आता हेडसांड म्हणून ते आमच्या शाळेत येतात ते पण एकदम गौरवनीय आणि एकदम मस्तपैकी येणार. आणि आमचे पालकंसुद्धा जी जास्त लोड इंग्रजी शाळांमध्ये आहे ते सुद्धा त्या शाळांमध्ये येणार आणि आमचे टीचर्सलासुद्धा ते शिकवायला त्यांना मजा येईल. कारण बाकी शाळामध्ये तिथं ऑडिओ व्हिडिओ आणि डिजिटल सर्व आलेली सुविधा आहे, पण त्या शाळामध्ये नाही. ते सर्व पुरवण्याचं काम मी करणार आहे आणि हे मी सरकारला भाग पाडणार आहे. वेळ आली तर मी विधान परिषदमध्ये आंदोलनसुद्धा करणार आहे. वेळ आली तर मी हायकोर्टमध्ये सुद्धा जाणार आहे आणि सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा जायला मी करणार आहे. आणि सर शेवटी मी सर्व माझे शिक्षक मतदारांना विनंती करणार की मी एक साधारण घरातून आलेलो आहे. मला बाकी इतर उमेदवारांप्रमाणे काहीच एंटरटेनमेंट करता येणार नाही, तर मला तुम्ही तुमचं भाऊ समजून आणि मी प्रत्येक रविवारला, आमचे 5 जिल्हे आहे, महिन्यात 4 रविवार येतात, प्रत्येक जिल्ह्याला रविवारी मी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी येणार, सोमवारी तुमचे शिक्षण अधिकाऱ्याला भेटणार, बाकीचे जे इतर कामं असेल मी मुंबईमध्ये तुमचे करणार आहे आणि रविवारी मी नाशिकमध्ये आहे. म्हणजे जे तुमच्याकडून निवडून जातात ते कधी परत इलेक्शनलाच येतात. मी तुम्हाला दर महिन्याला भेटायला येणार आहे, तुमचे जिल्ह्याचे ठिकाणी येणार आहे, तुमचे जेवढं पण काम असेल ते कामं करणार आहे आणि खर्चाचा विषयच नाही, तुम्हाला 1 रुपयासुद्धा खर्च येणार नाही. मी या प्रकारे काम करणार आहे आणि कोणी तुमच्याकडून माझ्या नावाने मागितले तरी तुम्ही मला सांगा, मी कधीही पैसे मागणार नाही. मला कोणाच्याही पैसे चालत नाही. मी एकदम साधासुधा माणूस आहे, माझी गरजा कमी आहे, मला पैशांची काहीच गरज नाही.